नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या शेतात अ, बाजरी पेरतोय. तर बाजरीचं बियाणं आपण घेतलेलं आहे गंगा कावेरी G K ten forty-four. तर अ, बाजरी पेरताना आपण हे अ, पेरणी यंत्रणा पेरतोय. अ, बरोबर जवळपास एक अ, टिचभर अंतरावर आपलं बियाणं पडणार आहे. तर अ, ते बघा, ते दाखवतात काका आपल्याला, तेवढ्या अंतरावर बियाणं पडणार आहे. आणि अ, हे पेरताना आपल्याला खत वगैरे काय आपण ह्याला ह्याच्यासोबत पेरत नाही आहे, कारण का हे रान आपलं बऱ्याच दिवसापासून असं पडीक रान आहे, त्यामुळे जनावर वगैरे हिंडलेले आहेत भरपूर भरपूर ऑर्गॅनिक कार्बन ह्या रानात आहे, त्यामुळं आपल्याला एक्स्ट्रा काय वरणं द्यायची गरज नाही. तर ह्या वर्षी पावसाळा चांगला आहे, त्यामुळं आपण रिस्क घ्यायला लागलो आहे, काय होईल ते होईल. आपण आता बाजरी पेरायला चालू करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. महत्त्वाचं म्हणजे अं, कोणतंही बियाणं पेरताना तुम्ही जी कोणती पिशवी वापरताय ती पिशवी टाकून द्यायची नाही. वापरल्यानंतर हाय अशी जोपर्यंत आपलं ते पीक निघत नाही तोपर्यंत पिशव्या हाय अशा सांभाळून ठेवायच्या आहेत पिशव्या. आणि ज्या दुकानातून तुम्ही घेतलेलं आहे त्या दुकानाचं बिल जपून ठेवायचं आहे आणि थोडंसं मुठभर बियाणं प- सुद्धा त्यासोबत जपून ठेवायचं. तर ही काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. आपल्याला ज्वारी पेरून घ्यायची आहे. ट्रॅक्टर आपलं गेलेलं आहे पुढं, अं, पेरणी यंत्र सगळं सगळं सोबत आहे. अं, बी वगैरे आपण घेतलेलं आहे. आपल्याला आज टोटल सहा पिशव्या अं, बाजरीच्या पेरायच्या आहेत. त्या त्यामध्ये जवळपास सहा एकर, साडेपाच ते सहा एकर आपलं होणार आहे. तर ह्या ज्वारीला आपल्या सॉरी बाजरीला आपण काय काय करणार आहे ते सगळं तुम्हाला सांगतो. कुणी कुणी चॅनलला सबस्क्राईब कर केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याकडे जरा माईक बीक नाही सुरुवातीला, त्यामुळे थोडं व्हॉइस कट होईल, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि अं, ही अं, ज्वारी पे न अं, आम्ही आधी ज्वारी पेरायचा प्लॅन केला होता, पण अं, वातावरणातली धग वगैरे पूर्ण कमी झालेली आहे, त्यामुळं ज्वारी वापायला थोडासा अं, कठीण जाईल, त्यामुळं आपण बाजरी पेरायचा निर्णय घेतलेला आहे. ह्याचे काय अपडेट असतील तुम्हाला देतो. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. तर आपलं रान जरा जास्त वल्ल आहे, वापसा आलेलं नाही, पण काय पर्याय नाही, कारण काय व- पाऊस रोजच चालू आहे, म्हणून आपल्याला लवकर गडबडीने पेरून घ्यायचं आहे. अं, तर काय करायचं आहे, अं, बियाणं जे आहे ते जास्त खोल पडू द्यायचं नाही, जरा अं, वरच्यावर टाकायचं आहे. जास्त खोल पडलं का काय ती अं, वापायला लेट होतोय. अं, आणि कसं आहे, रानात अं, तण जास्त असल्यामुळं जारवा आपण ज्याला म्हणतो मुळ्या, त्या फासाला जरा मुळ्या जास्त अडकते, त्यामुळे दोन तीन मुरडान झाली का लगेच आपल्याला ते अं, मुळ्या खुरप्यानं आपल्याला अं, तासून घ्यायचं आहे. तर ही एवढी काळजी घ्यायची आहे, जरा बियाणं वरच्यावर पेरायचं आहे. तर आपण आता पेरायला चालू केलेलं आहे. आज सहा एकर होईल, अं, राहिलेलं आपण उद्या पेरून घ्यायचं आहे. तर अं, तीच महत्त्वाचं, सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्यावे.